नमस्कार, मी निखिल अनिरुद्ध काळे. आपण धुळे सोलापूर हायवेला हॉटेल औदुंबर नावानं हॉटेल आहे, प्युअर व्हेजमध्ये वडीगोद्रीला. छत्रपती संभाजीनगरपासून एक 70 किलोमीटर आणि बीडपासनं एक 50 किलोमीटर. आपण छत्रपती संभाजीनगरवरनं येताना वडीगोद्रीचा ब्रिज पास झाल्यावर कॅनॉलच्या एक्झिट बाजूला आहे. आणि जर बीडवरनं आलो तर वडीगोद्रीचा जो मेन चौफुले आहे जालना जाणारा, त्या ब्रिज खालनं हॉटेल औदुंबर सर्व्हिस रोडला आहे. आणि आपल्या हॉटेलचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या इथं निसर्गरम्य वातावरण आहे. आपल्या हॉटेलच्या बाजूलाच एक जायकवाडीचा डावा कॅनॉल आहे, एकदम फॅमिलीसाठी आणि प्युअर व्हेज आहे. जेवणाचे वैशिष्ट्य म्हणजे हॉटेल औदुंबर या नावानं आपण स्पेशल डिश दिलेली आहे. त्या डिशमध्ये आपण दोन प्रकारचे भाजी देतोय, समजा गिरवी आहे एक रेड आणि ग्रीनमध्ये. आणि त्यानंतर आपल्या हॉटेल एक पनीर बिरबल चमन म्हणून आहे आणि लॉंग लत्ता आहे. तर ह्या सर्व तुम्हाला डिश आहे ना, ह्या 3 स्टार 5 स्टारमध्येच मिळतात तुम्हाला जास्त करून. तर आपण इथं आहे ना ते योग्य म्हणजे खूप कमी दरात एक 250 ते 300च्या रेटमध्येच आपण देतोय. आणि एका डिशमध्ये 2 ते 3 जण आरामात जेवू शकतात. नाश्त्यामध्ये आपल्याकडे आहे साऊथ इंडियनमध्ये सर्व प्रकार आहे, इडली आहे, डोसा आहे, उत्तप्पा आहे, मेदूवडा आहे. परत आपल्या इथलं स्पेशल पायनॅपल शिरा म्हणून आपण सगळ्यात म्हणजे सोलापूर धुळेपर्यंत ही डिश मिळत नाही, पायनॅपल शिरा म्हणून ते पण एक आपण नवीन चालू केलेलं आहे.
गावरान.
परत दाल खिचडी आहे.
नमस्कार, माझं नाव महेश श्रीरंगराव मांगदरे. हॉटेल औदुंबर आमचं छत्रपती संभाजीनगर सोलापूर हायवेला वडीगोद्रीजवळ कॅनॉलच्या बाजूला प्युअर व्हेज हॉटेल. जेवणाची एकदम स्वच्छता राखून सगळी व्यवस्था केलेली आहे. फॅमिली गार्डन आहे. गार्डनमध्ये तुम्ही बड्डे, लग्न समारंभ, छोट्या कार्यक्रम, एंगेजमेंट वगैरे करण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. 150 ते 200 लोकांचा आपण बैठक अरेंजमेंट आणि फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, AC hall आहे. वातानुकूलित व्यवस्थित स्वच्छता सगळी मेंटेन आहे. बाजूला डावा कालवा असल्यामुळं निसर्गरम्य वातावरण आहे, पाणी छान आहे, सभोवतालचं वातावरण व्यवस्थित असल्यामुळं म्हणजे जेवणाला आलेल्या माणसाला इथं करू म्हणून खूप छान वाटतं, इथं बसावंसं वाटतं. जेवण केल्यानंतर माणूस एक 15 ते 20 मिनटं वेळ जेवणानंतर पण देतो. वातावरण छान असल्यामुळे लोक इथे यायला पसंत करतात आणि जेवणाची क्वालिटी आमची खूप छान आहे. स्टाफ आम्ही बाहेरनं बोलवल्यामुळं जे क्वालिटी तुम्हाला शहराच्या ठिकाणी जी मिळते, जे तुम्हाला एकदम जे 350-400च्या डिश तुम्हाला शहरात जे मिळतात ते आपण ग्रामीण भागात जे रोड लाईनला कुठंच नाही आहे. छत्रपती संभाजीनगरपासून सोलापूरपर्यंत रोड लाईनला ज्या हॉटेल आहेत त्यांना कुठेच या डिश मिळत नाहीत, त्या डिश आपण ठेवल्यात त्या पण एकदम कमी किमतीत जे आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना परवडतील अशा रेटमध्ये आपण त्या डिश त्यांना उपलब्ध करून दिल्यात इथं.
आपल्या हॉटेलचं वैशिष्ट्य म्हणजे आपण एकदम नॅशनल हायवेच्या बाजूला आहे, म्हणजे तुम्हाला असं गाडी लावताना पार्किंगची किंवा हे बघण्याची गरज नाही. तुम्ही 2 मिनिटात गाडी लावून हॉटेलमध्ये जेवण करायला येऊ शकतात. आणि आपण अशी म्हणजे स्वतंत्र वॉशरूमची वगैरे व्यवस्था हॉटेलच्या म्हणजे एकदम बाजूला केलेली आहे. हे तर सेलिब्रिटी वगैरे येतात आणि गावातल्या आजूबाजूच्या परिसरातले आता ग्रामीण भागातल्या असं म्हणजे पूर्ण सामान्य लोकांना पण आता माहिती झालं की ही हॉटेल म्हणजे सिटीच्या ना ह्यानी टेस्ट आपल्याला सिटीची देता येते.
त्यामुळे सर्व कस्टमरचा फीडबॅक एकदम चांगला आहे. फॅमिलीसाठी स्वतंत्र सगळ्या व्यवस्था असल्यामुळे, सगळे म्हणजे एकदम प्रशस्त असल्यामुळे फॅमिली पण भरपूर आपल्याकडे रिस्पॉन्स आहे. फॅमिलीच आम्हाला खायची आवड असल्यामुळं आणि आमच्या ह्या भागात चांगली टेस्ट मिळत नसल्यामुळं काहीतरी नवीन हॉटेल चालू करण्याचा एक संकल्प केला. आणि हॉटेल म्हणजे आम्हाला स्पॉट होता, कॅनॉलचं निसर्गरम्य वातावरण होतं. आम्ही सहज असं बसल्या बसल्या विचार केला, आपण एक काहीतरी हॉटेल चालू करू म्हणून. त्या उद्दिष्टानं आणि ग्रामीण ह्यात आपल्याला काय देता येईल अशा यानं हॉटेल औदुंबर म्हणून एक आपण चालू केलेलं आहे. एकदा आमच्या हॉटेलला व्हिजिट द्या. खाली हॉटेलचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. धन्यवाद.